चल सावकाश. आणि आपली माणसं आहे तिकडे काम करतायत, भात आहे ना साफ करतायत. काल जे झोडलेलं ना भात रात्री, तर ते साफ करतात आहे. इकडे आहे ना आई रताळी शोधते तिला, हा राहिलेले शिल्लक कुठे भेटलं तर. तर एक काटेकलंग भेटलं आहे सानूला, तर संध्याकाळी शिजवून खायला. हे बघा, फिरताना असं आहे ना, खेळताना पोईम बोलायला आवडतं भरपूर, तर ती बोलते अशी. बाहेर निघालतो. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहात की आपल्या कोकणामध्ये रात्रीची भातझोडणी कशा पद्धतीने केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात की भाताची वारवणी म्हणजेच भात कशा पद्धतीने क्लीन केलं जातं. तर मंडळी, आपली सानू आहे ना गावी आल्यानंतर अभ्यास करते, कारण तिनं अभ्यास सोडलाही नाही करायचा. तर तिचा होमवर्क चालू आहे, हा ना सानू? तर बहुतेक बहुतेक आता झालं ना बाळा, हो ना? आणि आता आम्ही निघतोय आता मम्मीकडे, हो ना? ते आम्ही जे भात काल झोडलेलं तर ते आता साफ करतात आहे क्लीन. तर आम्ही आता चाललो, सानूचा होमवर्क पण झाला. जाऊया सानू, चला. हो, सानू पण येते थोडे, आता जरा फ्रेश होते मस्त, कारण तिचा अभ्यास आता झालेला आहे आणि आता निघूया. चला, तर आम्ही निघतोय आता. हा आमचा फ्लफी आहे, खूप मस्ती करतोय. हा बघा अंगावर तुझ्या. <laughs> हे बघा, खूप मजा करतोय. मस्त छोटंसं पिल्लू आहे. काय हाड, हा बघा मंकी आलेला आहे इकडे. शू शू शू. हा बघा, हे आहे ना मंकी पण येतो, वानर येतोय. दारा वाटले बाबा घेऊन आले ना तेव्हा लहान होता, आणि आता बघा मोठं झालं, मजा करता खूप. ये ये ये. <laughs> आणि सानू आपली तयार होते इकडे मम्मीकडे जायला, चप्पल वगैरे घालते, टोपी पण घातले कारण ऊन आहे ना. आता 12 वाजून गेलेत दुपारचे, त्यामुळे तिला थोडा टोपी वगैरे घालून जाते. नाही काय करणार बाळा, हो घालतो.
चला आता निघूया. चल बाळा, काय नाही करणार तो, तो खेळतोय आपल्याबरोबर, खेळतोय <laughs> खेळतोय तो. सानू बाबा ये, चल पुढे चला, <laughs> जाईल तो, चल या. सानू आपली घाबरते त्याला, उड्या मारतो ना तो. आणि सानू आपली चालते पुढे, धावत धावत चालले. सावकाश चल, थांब, रस्ता आहे वरती. तर ये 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 ये, हा बघा, यो पाटील तो पाठीच लागलाय, येईल तो बाळा. आणि आता आम्ही चाललोय आमच्या मळणीच्या खलावरती. हे आमचेच दगड आहे, फाडे आलेले आहेत, थोडीशी राहिले न्यायची, ही पण घेऊन जायची आहे खाली घरामध्ये. आणि हे आपलं आहे हनुमान मंदिर स्टॉप, हनुमानाचं मंदिर आहे इकडे. आणि आपली गाडी पण इथेच थांबते स्टॉपला, सकाळची 8:30ची गाडी येते. तर आता पोचतोय आम्ही आपल्या मळणीच्या खळावरती. चला सावकाश, चल सावकाश, चला चल सावकाश. आणि आपली माणसं आहे तिकडे काम करतायत, भात आहे ना साफ करतायत. काल जे झोडलेलं ना भात रात्री, तर ते साफ करतात आहे. तर म्हटलं जाऊया बघूया. सानूला पण इच्छा होती बघायची कसं काम चालतं ते. तर हे बघा मजा करते ते. तर तिला पण मजा आली इकडे वरती. दुपार झाले, 12 वाजून गेले. आणि इकडे आपलं भात वगैरे भरतात आहे गोणीमध्ये, कारण हे आता साफ होतं आहे ना इकडे, या साईडला साफ करतात आहे. आणि इकडे थोडंसं साफ करायचं राहिलं आहे. वारा असला की कसं पटापट होतं, कारण वारा पण नाही ना आता, त्यामुळे.
आम्ही फॅन लावलाय वारा नाही म्हणून.
हां, फॅन घेऊन आलो.
म्हणून
हा बघा सकाळी त्या फॅनवरती आपलं काम चाललं आहे. तर थोडे आता आहे ना जरा ब्रेक घेतला आहे, पाणी प्यायला गेले सर्व. ऊन पण मजबूत आहे, खूप ऊन आहे. आणि हे आपण जे रात्रीचं जे भात झोडलेलं, हे पेंडी आहे इकडे, ते पण बांधायचे आहे.
हे आहे ना कलम आहे आपलं आंब्याचा, मोहर आला आहे थोडासा, बघूया इकडे होईल का यंदा, लागेल का.
सानू रताळं खाते. सानू काय खाते?
आणि
रताळ.
सानूला भेटले रताळा आपल्या, दाखव ताजं फ्रेश आहे ना.
रताळ. त्यांना जरासं औषध तरी द्यायचं ना असं.
पाणी वगैरे इकडे प्यायला आले तर सर्वजण थोडं सावलीमध्ये. आणि ह्या साईडला ह्या जे तुम्हाला दिसतंय माती जे उंडे दिसतात आहे ना, ह्याच्यामध्ये रताळी वगैरे तयार होतात.
राहिलं ना
आणि इकडे आहे समोर हळदी, हळद वगैरे आम्ही पावसाळ्याची करतो, तर ती आता पानं पूर्ण साफ झालं आहे, सुकले एकदम.
आपल्यास रात्री येऊन
तर ही पण काही दिवसानंतर मग खतणार आणि याच्यामधून हळद भेटणार, हळदीची जी कांडी असतात ना ती मिळणार. आणि नंतर मग हळद तयार करतो आम्ही पावडर. बाहेरून आम्ही काय आणत नाही हळद वगैरे, ही आमची गावठी हळदच आम्हाला पुरते जेवणाला.
पानं पण घालतात, होत्या.
हे बघा, हे जे आहे ना बोंड आंबेड्याची आहेत, आंबेड्याची भाजी पण करतात पानांची. आणि ही नंतर मग फळं राहतात त्याची, हे तुम्ही सुक्या मच्छीमध्ये ओल्या मच्छीमध्ये घालू शकता, आंबट असतात.
मस्त आंबट आंबट असतं.
तिकडे थोडीशी लावली होती पावसाळ्यामध्ये, ते आहे. हे बघा फुलं वगैरे आलेत आता. इकडे आहे ना आई रताळी शोधते तिला, हां राहिलेली शिल्लक कुठे भेटलं तर.
राहिलेली
तर एक काटेकलंग भेटलं आहे सानूला, तर संध्याकाळी शिजवून खाईल.
संध्याकाळी भाजून
हे बघा भेटतील होय ना, हे पण वाटतं रताळीचं वेल आहे ना, भेटेल थोडासा. हे खतलेलं आहे सर्व.
ते
हां हां, मध्ये मध्ये कुठं कुठं असणार थोडी थोडी. खाल्लीस तू बाबा, आवडली तुला? हां. ह्याच्यामधून आहे ना बाबा, हे बघ, हे आई शोधते ना, त्याच्यामधून रताळी भेटतात आपल्याला. तो आता खाल्लीस ना,
आणि ते हे पण होता मिळतात.
हां ह्याच्यामध्ये पण भेटेल.
आणि हे पण भेटतात. येतात कधी तिथे भेटतात. तिथे तिथे छान वाटते, तिथे तिथे मजा वाटते, तेव्हा मिळतात.
हे घे,
ते बघ सानू पण आपले गेले इकडे घेऊन येले. हे तुला आवडतं ना सानू? भाजून खाणार ना? हां, ते माती लागेल थोडी बाबा,
भाजूनच छान लागतं.
भाजून छान लागते.
भाजून छान लागतं ना.
मला इथं मला भाजून
कुठे रताळं?
नाही आहे ते
हवं येत आहे कधी कधी.
कधी कधी.
कधी कधी भाजून हवं माझ्या मामाला.
कधी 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 मला भाजून हवं.
कधी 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 कधी
मग उपट द्या नीते आहे बाय
सानू खेळते इकडे, पोएम पण बोलते स्कूलच्या, फिरताना असं आहे ना, खेळताना पोएम बोलायला आवडतं भरपूर, तर ती
मती दती नाही जीवन उठता पाहिजे हा
बोलते अशी. बाहेर ती काढतो जाय
जाई पाणी ते डायो
गे
पैसे ठेव अजून हे बाटली
in the third A boy and B E O A T L 4 10 L T and it over before me.
हे बघा बोलते. इकडे ना गोकरे आहे, म्हणजे जे सुकलेलं शेण असतं ना ते भाजवलेलं वापरतात शेतीच्या, तर ते सुकवलेलं आहे इकडे. अशा पद्धतीने ना इकडे हवेवरती आहे ना ते जे चिम असतं ते बाहेर काढते. पंख्याची हवा चालू आहे आपल्या, म्हणजे जे हवे नाही ना पुढे जातं, जे हलकं भात असतं ना घाण ती पुढे जाते आणि आपलं जे भात असतं प्युअर ते याच्यामध्ये पडतं खाली. आणि याच्यावरती आहे ना सानूच्या मम्मीकडे झडपते इकडे आता सुपाने.
ऊन खूप झालंय ना.
हां, तर झडपते, म्हणजे घाण असेल ना ते निघून जाते त्याच्या पुढे समोर बघताय. तर अशा पद्धतीने आपलं इकडचं काम चालू आहे.